बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
ग्रामसभेने घेतलेल्या ठरावाबाबत आक्षेपार्ह विधान केल्याबद्दल महावितरणच्या अधिकाऱ्यांना ग्रामस्थांनी धारेवर धरून स्मार्ट मीटर बसवण्यास चौके ग्रामस्थांनी ठामपणे विरोध दर्शवला. महावितरण मालवण उपकार्यकारी अभियंता श्री मेहत्रे यांनी चौके सरपंच पी के चौकेकर यांच्याशी संपर्क साधून स्मार्ट मीटरबाबत ग्रामपंचायत तसेच ग्रामस्थांना माहिती देण्यासाठी स्वतः येणार असल्याचे कळविल्यावरून बुधवार दिनांक एकोणतीस ऑक्टोबर रोजी ग्रामपंचायत कार्यालय चौके ग्रामस्थांची बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी मालवण उपकार्यकारी अभियंता श्री मेहत्रे यांना स्मार्ट मीटरबाबत मार्गदर्शन करण्याचे सरपंच पी के चौकेकर यांनी सांगितले. त्यानुसार श्री मेहत्रे माहिती सांगताना ग्रामपंचायतीने आणि ग्रामस्थांनी स्मार्ट मीटर बसविणे बंधनकारक आहे. मीटर आमच्या महावितरण कंपनीच्या मालकीचे आहेत, तेव्हा तुम्ही विरोध करू शकत नाही, ग्रामसभेत तसा ठराव घेऊ शकत नाही असे विधान केले. या विधानावर संतोष गावडे आणि बिजेंद्र गावडे यांनी आक्षेप नोंदवत आपण स्मार्ट मीटरबाबत दादागिरी करून ग्रामस्थांना वेठीस धरण्याचे काम करत आहात असे खडसावून सांगितले. तसेच भराडी मंदिर येथील मीटर कोणालाही कल्पना न देता बसविण्यात आला, त्याचे बिल जादा येत असल्यावर संतोष गावडे यांनी संबंधित अधिकाऱ्यांना कल्पना दिली, परंतु त्याबाबत कोणत्या प्रकारची माहिती मिळू शकली नाही. त्यामुळे वीज ग्राहकांमध्ये संभ्रम वाढला आहे असे सांगताच आम्ही ते तपासून घेऊ असे सांगितल्यामुळे गावामध्ये ग्रामस्थांमध्ये स्मार्ट मीटरबाबत शंका संशय उपस्थित झालेले आहेत. महावितरणचे अधिकारी समाधान करू शकले नाही, त्यामुळे गावामध्ये स्मार्ट मीटर बसविण्यात येऊ नये अशी ठाम भूमिका ग्रामस्थांनी घेतली आहे. तसेच ग्रामपंचायत स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये मोडत असल्याने आणि नळ पाणी योजनेचे विद्युत आकार नळधारकांच्या पैशातून भरत असल्याने शासकीय इमारतींना लावण्यात येणारे स्मार्ट मीटर ग्रामपंचायतीने लावू नये असे ठाम मत सरपंच यांनी व्यक्त केले. यावेळी सुद्धा श्री मेहत्रे यांनी सरपंचांवर कारवाई होऊ शकते असे सांगताच उपस्थित ग्रामस्थांनी करा काय ती कारवाई संपूर्ण गाव सरपंचाच्या पाठीशी ठामपणे राहील असे ठणकावून सांगितले. बैठकीला सरपंच पी के चौकेकर, ग्रामपंचायत सदस्य फुलाजी चौकेकर, विशाखा चौकेकर, अक्षता गायकवाड, जयश्री कदम, तंटामुक्ती अध्यक्ष नितीन गावडे, पोलीस पाटील रोहन चौकेकर, ग्रामपंचायत अधिकारी श्री सरमळकर, सामाजिक कार्यकर्ते उद्योजक विजेंद्र गावडे, खाणमालक संघटना अध्यक्ष दत्ता गावडे, संतोष गावडे, ज्येष्ठ सेवानिवृत्त शिक्षक सदाशिव गावडे, गुरुजी महेश सावंत, विष्णू चौकेकर, श्रीमती नीरा सावंत आदी ग्रामस्थ उपस्थित होते.
दबावाखाली करताय.
स्मार्ट मीटर वर तुम्ही बोलताय की ॲक्युरेसी आहे, प्रायव्हसी आहे काय?
तुम्ही आता म्हटलात ना मग अशी
ॲक्युरेसी मिळणार तुम्ही ना, ॲक्युरेसी मिळणार बरोबर. ॲक्युरेसी तुम्हाला कधी कॅल्क्युलेट बरोबर तुम्हाला तिथे मिळणार. प्रायव्हसी आहे काय? प्रायव्हसी म्हणजे आमचं बिल तुम्हाला तिथं कमी जास्त करू शकता तुम्ही. प्रायव्हसी म्हणजे तुमच्या पद्धती- आम्ही म्हणतो का आमच्या मीटरमध्ये तुम्ही हस्तक्षेप करू शकता.
इलेक्ट्रॉनिक आता सगळं टेक्नॉलॉजी किती किती फ्रॉड आहे मला सांगा. ए आय पासून ए आय पासून सगळं फ्रॉड आहे. मला सांगा, ए आय
ॲक्युरेसी म्हणाला तसं प्रायव्हसी राहील का त्याला?
गव्हर्नमेंट
बरोबर. दुसरी गोष्ट, तुम्ही आता आम्ही सोलारवरती लाईट घेतलेली आहे, बऱ्याच जणांनी आपल्याकडे सोलारची लाईट आहे. तुम्हाला हा सोलारला कनेक्ट होतो का?
सगळ्यांना माहिती आहे.
स्मार्ट मीटर सोलारला कनेक्ट होईल का? कारण सो- हा आता कसं होईल की सोलारला आम्ही ते आता आम्ही सोलार बसवलेले आहे घरात प्रत्येकाने, बरोबर. सोलारवरती हा मीटर चालणार नाही.
सोलारसाठी वेगळी सिस्टम आहे, वेगळी
तेच सांगतो ना. तिसरी गोष्ट तिसरी गोष्ट
साहेब, एक एक मी तुम्हाला सांगतो, विनंती आहे, इथे सर्वसामान्य माणूस राहतात, सोलार वगैरे विषय नको. इथे शेतकरी राहतात, गरीब माणसं राहतात, त्यांचा विचार करा. आणि तुम्हाला जर काम करायचं असेल, तुम्हाला गव्हर्नमेंटचं काम करायचं असेल तर तुम्ही इथे येऊ नका. सर्वसामान्य व्यथा जर काम घ्यायची असेल तर तुम्ही या, कारण स्मार्ट मीटर हा लादलेला आहे गव्हर्नमेंटने.
जो स्मार्ट मीटर आता बसवलेला आहे ना, त्यांचं जे बिल आहे ते दुप्पटच आहे, दुप्पटच बिल आलेलं आहे.
नाही, नाही, ऐका ना. दोन दोन मिनिटं ऐका की माझं काय म्हणणं आहे की तुमचं ज्यांचे स्मार्ट मीटर बसवले त्याचं रिडिंग काय पहिले बिल किंवा दुसरं बिल रेंज नसल्यामुळं गेलं नसेल तर ते बिल तुम्ही माझ्याकडे द्या, आपण त्याचं बिल दुरुस्त करून देऊ तुम्हाला, व्यवस्था करू आपण त्याची.
म्हणजे सर, तुम्ही एकदा जरा एकदा सांगताय त्याच्यात फॉल्ट नाही, आता परत तुम्ही दुरुस्त करून देता, म्हणजे हा आमचा संभ्रम झाला हो. तसं नाही.
ऐका ना, बघा, हे मालवण तालुक्यामध्ये एक
हो मालक साहेब, तुम्हाला पालकमंत्री पत्र देऊ दे किंवा मुख्यमंत्र्यांनी देऊ दे, आम्हाला काय करायचं आहे?
होते, प्रधानमंत्र्यांनी होते.
आमचं आमचं कसं आहे, तुम्ही सहकार्य आम्हाला करता, आम्ही तुम्हाला करतोय. सहकार्यातनं गोष्टी करायची.
नाही नाही, पण ते त्याच वेळी ना त्यांच्या हो.
नाही, पण फॉल्टी तुम्ही का बदलता डायरेक्ट? स्मार्ट मीटर का बसवता? मग तिथे चालतात ना साधे लोकं. कोण सांगितलं? कोण सांगितलं? आम्ही घेऊन दिले असते, आम्ही घेऊन दिले.
नाही, नाही, तुम्हाला त्यावेळी तुम्हाला मीटर बसवायचं असेल ना, प्रॉपर्टी आमची आहे, बरोबर, प्रॉपर्टी आमची आहे. मग तुम्हाला आम्हाला कल्पना द्यायला पाहिजे ना. तुम्ही डायरेक्ट जाऊन जर बसवत असाल ना, नाही नाही मला एक मिनिट, मीटर कोणाच्या नावावर आहे?
बसवताना कोण होतो?
मीटर कोणाच्या, एक मिनिट, एक मिनिट, मीटर कोणाच्या नावावर आहे?
एकाची प्रॉपर्टी नाही ती.
मीटर कोणाच्या नावावर आहे? श्रीदेवी गोराडे देवस्थान ट्रस्टच्या नावावर आहे.
हा, ती.
संबंधित माणूस तो व्यवहार तुमच्याशी बोललो, कोण तुमच्याशी बोललो मी, मतलब कल्पना तुम्ही काय द्यायला पाहिजे होती का, काय द्यायला पाहिजे होती किंवा संबंधित जे कोणते ते आहेत त्यांना द्यायला पाहिजे. माझं म्हणणं काय, तुम्ही आम्हाला न विचारता राग कुठे होतो? मग तो राग कसा आला सांग, साहेबांनी तो विषय काढला ना की तुमच्या ह्याला व्हॅल्यू किंमत शून्य. माझं का ठीक आहे, खेळमेळच्या बाजारात एकत्र बसून निर्णय घ्यायचा की नाही घ्यायचा तो आम्ही ठरवतो, तो नंतरचा विषय, म्हणजे नंतर आपण ठरवू. ग्रामसभेचा ठराव तो कॅन्सल करायचा की नाही करायचा आम्ही नंतरच्या ग्रामसभेत बघू. तुम्ही आला, तुम्ही मार्गदर्शन, पण तुम्ही बोलताना व्यवस्थित बोला ना. तसंच तुम्ही जर मीटर बसवला त्यावेळी सुद्धा आम्हाला कल्पना दिली असती ना, तो मीटर आम्हाला असं असं बसवायचा आहे. आम्हाला काय वाटलं, आम्हाला काय ज्ञान आहे स्मार्ट कुठचा आणि साधा कुठचा, आम्हाला काय वाटलं साधा मीटर बसवलाय. ज्यावेळी बिलं यायला लागली, चौकशी केली तुझ्याकडे, त्यावेळी समजलं आम्हाला स्मार्ट मीटर लावलाय म्हणून साहेब, तोपर्यंत आम्हाला माहीतच नाहीये. हे हे का हा लॉजिक कुठचं आहे? माझं म्हणणं ते आहे,
डायरेक्ट तुम्ही स्मार्ट मीटर का बसवता?
का बसवलं याचं उत्तर हवं ना.
मीटरवाल्याचे संबंध
पण ते सुद्धा बिल तर मिळालं असतं ना पद्धतशीर तर चाललं असतं.
आणि त्यावेळी तुम्हाला गव्हर्नमेंटचा आदेश होता का? आणि एक म्हणजे परत सांगतोय, सार्वजनिक प्रॉपर्टी नव्हे, भराडी मंदिर हे सर्व गव्हर्नमेंटचा अधिकार नाही, सार्वजनिक प्रॉपर्टी नव्हे, ही आमची वैयक्तिक, एक एक वैयक्तिक आमच्या मानकरांची प्रॉपर्टी आहे, म्हणजे आमच्या गावडे समाजाची वैयक्तिक प्रॉपर्टी आहे, ती सार्वजनिक नव्हे.
नाही, फॉल्टी मीटर असलं तर ते
किंवा तुम्ही म्हणत असाल की आदेशाप्रमाणे बसवला गव्हर्नमेंटचा, आता गव्हर्नमेंटची प्रॉपर्टी नाही.
हा, ग्रामपंचायत वगैरेची चालेल.
माझं असं म्हणणं आहे, माझं असं तुम्हाला आत्ता ह्या ठिकाणी विषय तो आधीच्या आधी स्मार्ट मीटर लावलाय तो काढा आणि साधा मीटर त्या ठिकाणी बसवा.
तो आधी काढला
नाही, नाही, तुमच्याकडे उपलब्ध नसेल तर उपलब्ध करतील आणि तो बसवतील.
नाही, आता बरं का, दोन मिनिटं ऐका.
आमचं जुनं झालं आधी जाग्यात बसवा.
बरं का साहेब, दोन मिनिटं ऐका.
की साहेब सर तुम्हाला सहकार्य करायचं असेल, माझं म्हणणं आहे, मी तुम्हाला परत सांगतोय, जेवढे आम्ही शांत आहोत तेवढं शंभर टक्के सहकार्य तुमच्या सहकार्याचं भावातनं वागवत असाल तर ती पहिली कारवाई होऊ दे.
हा,
आम्ही सहकार्य करायचं की न करायचं आम्हाला सुद्धा माहिती आहे, किती ताणून धरायचं किती लावायचं आम्हाला सगळं समजतं. पण तुम्ही जर सुरुवातीला ताणायला लागला एखादी गोष्ट तर शक्य होणार नाही,
नाही,
उत्तर देत असणार वाढत कमी
शक्य होणार नाही.
नाही सर, मी एक बोलू एक शब्द. आणि त्यांनी मगाशी जे साहेबांनी म्हटलं की ऐंशी पैसे नऊ ते पाच, हे किती दिवस ठेवणार तुम्ही? हमी देऊ शकता का?
चालूच आहे.
नाही नाही, लिहून देऊ शकता का हमी देऊ शकता?
अरे गव्हर्नमेंट असा पर्याय या
तुमचं सरकार बदलताना नियम बदललो.
ते का तुम्ही देताय का लिहून?
तुम्ही काय करता फक्त स्मार्ट मीटर बसवपर्यंत लोकांना सांगता, स्मार्ट मीटर बसवून झाले की ना का तुमचं ह्याचं आमिष बंद.
उद्या समजा ते ऐंशी पैशाचे पाच रुपये डायरेक्ट केला तर आम्ही काय करणार?
तुम्ही नऊ नऊचे पाच सांगता, आता सांगता ऐंशी पैसे.
तुमच्या लेखी आहे का तसा आदेश? तसं किती वर्षाचा आहे?
हो, उद्या तुम्ही पाच रुपये करणार डायरेक्ट.
अरे साहेब सांगताय आता तुम्ही बोलता
किती वर्षाचा आहे?
एजन्सी घेऊन येईल एजन्सी घेऊन येईल.
ऐंशी पैसे, उद्या उद्या तुम्हाला सगळे बसवून झाले तर तुम्ही ऐंशी ते कधी चारशे
सर्क्युलर आहे,
मी साहेब, मी तुम्हाला हात जोडून सांगतोय, तुमच्या
करशाल ह्या सांगू शकत नाही. तुम्ही लिहून द्या ना दहा वर्षाचा, दहा वर्षाचा लिहून द्या बघूया.
तुम्ही उद्या रिटायर झाला, तुमच्यावर कोण देणार का?
अहो साहेब, त्या ह्याचं सर्क्युलर आहे.
करायचं भानगडी करायचं नाहीये. मी काय म्हणतो, आम्ही आमच्या आम्ही आम्ही आमच्या ग्रामसभेच्या ठरावाप्रमाणे चाललोय ना, तर गव्हर्नमेंट कुठून आहे तोपर्यंत
नाही, लिहून द्या तुम्ही ना दहा वर्ष नाही बाबा त्याचा
आमच्यावर तक्रार दाखल करेल, येईल गव्हर्नमेंट दाखल आमच्यावर, तेव्हा बघू काय ते.
तुम्ही लिहून देऊ शकता का दहा वर्ष बदल होणार नाही म्हणून लिहून देऊ शकता का पुढे ऐंशी पैशाचे पैसे वाढायचे नाही असं तुम्ही लिहून देता काय?
नाही, नाही, अरे पण आजच आजच युनिटचे दर विचार ना, आजच्या युनिटचे दर विचार, इतर भाव विचार.
हे काही शकत नाही.
बघा ना, काय ते सांगतो म्हणून बोले.
हे फक्त काय करणार, सरकार
नऊ ते पाच आणि घरात कोण नसता त्याच्याकरता तुम्ही रेट कमी करून काय फायदा आमचा?
पुढे करणार.
एक मिनिट, शासनाचे मीटर बसवायचे की न मीटर बसवायचे हा तुम्ही शासनाशी बोलून घ्या विषय.
अनामत रक्कम आम्ही भरली आहे, आम्ही सांगतो तेव्हाच बसवतो.
शासनाने तुम्हाला दिले, आणि संबंधित ग्रामपंचायत आहे, सरपंच आहे.
ग्रामपंचायत.
आमचा विषय एकच आहे, आमच्या गावातले जे मीटर आहे, सार्वजनिक जे मीटर आहे त्या मीटर आमच्या जे मीटर आहे त्या आम्ही स्मार्ट मीटर
त्याला तुम्ही काही करू शकता.
त्यांचे बसवले ना घराघरा वाढवते दर हे.
आमचा तो ठराव आहे. बाकी ते गव्हर्नमेंटचे शासकीय कार्यालयात बसवायचे की न बसवायचे तुम्ही कंपनी आणि
शासन
हे त्याच्या तुम्ही करून घ्या.
शासनच बिल भरतात आमचं काय
म्हणाले की मागील ग्रामपंचायती सगळ्या ग्रामपंचायतीने मीटर बसवले, फक्त चौकीचं राहिले.
चौकेला.
साहेब हा हा तेच आहे.
सहा सातच
आता माझा प्रश्न असा आहे, शासकीय कार्यालय मी आम्ही साहेबांशी बोलताना काय बोललो, ग्रामपंचायत आणि स्वराज्य संस्था पैसे लाईट बिल भरतो आपण जे, हा, लाईटीचं बिल जे भरतो ते पंचायत समिती यांच्या बिडवशी सुद्धा बोलतो. पंचायत समिती जर बिल भरत असेल कधीही ना मीटर चेंज करा, कुठलाही लावा, आम- माझी कोणती असणार नाही.
बरोबर
बरोबर.
पण जर मी लोकांच्या पैशातून आता जेव्हा पाणीपट्टीचा जो आहे ना, पाणीपट्टी त्यांचं जसं बिल त्यांच्या पैशातून मी जेव्हा इथं लाईट बिल जेव्हा भरणार तर माझी नैतिक जबाबदारी राहते का की हा कोणाचा आहे, इथं शासकीय येत नाही. मी तुम्हाला त्या दिवशी सुद्धा फोनवर बोलतो, काय होतं माहिती साहेब, सांगतो तुम्हाला, तुम्ही ते आलाच बोलता त्याचा भाग नाही. तर मी या निर्णयाशी ठाम आहे. मी बिडवशी बोललो आणि बिडवला मी काय सांगितलं होतं, जसं तुम्हाला सांगितलं ना तसं बिडवला मी सांगितलं होतं, तुम्ही ते ग्रामसभेला या आणि तुम्ही ही माहिती द्या. म्हणजे इथे ग्रामपंचायत कार्यालय शासनाचा निधी जरी असला तरी त्यातून जे बाकीचे कारभार जो आहे ना तो ग्रामस्थांच्या करतो.
अधिकार
हां, त्यामुळे प्युअरली शासकीय तुम्ही जे म्हणता ना ते माझ्या माहितीनुसार म्हणजे नसेल तर मग त्या बीडीओ साहेबांनी इथं येऊन त्याचं आमचं जे काय असेल ना शंकेचं समाधान केलं पाहिजे होतं. ओके, तसं केलं नाही. आणि त्या अनुषंगाने तुम्ही एक शब्द वापरला की आम्ही कायदेशीर कारवाई करणार. तर समजा या गावाच्या इथल्या गावाचा तर बाबा आता मी ते प्रथम नागरिक म्हणून जो आहे निर्णय मला जोपर्यंत शासनाकडं जे तुमचं आपलं पंचायत समिती आहे त्यांच्याकडनं जोपर्यंत मला माहिती मिळत नाही तोपर्यंत मी माझ्या निर्णयाशी ठाम आहे. आपल्याला जे काय कायदेशीर कारवाई करायची असेल हां हां ते तुम्ही करू शकता.
ते आम्ही बघू.
ओके, फक्त माहिती आहे, अजून एक सांगतो तुम्हाला, ही ग्रामपंचायत ही स्थानिक स्वराज्य संस्थेतनं घेते का तलाठी कार्यालय असेल किंवा इथं तुमचे बाकीचे इथं पोस्ट ऑफिस असेल त्यांचे मालकीचे आहे ते मीटर घ्यायचं ते शासकीय मीटर. ह्या अनुषंगाने मी इथं माहिती पण मागवली, त्यांनी माहिती दिली ना, हां हां त्यामुळे माझ्या काम करतात. हाच फक्त असा विषय होता की ग्रामस्थांना पण ही माहिती पाहिजे ना. आज समजा तुम्ही हा विषय बोलताय ना, तो तुम्ही सांगितलं ना, त्यामुळे कळलं का.
नाही नाही, बरोबर आहे.
आणि तुम्ही सुद्धा कसं माहिती आहे त्या तिथे बोलतो ना आपण, जेव्हा समोरच्या माणसाला जेव्हा कन्व्हिन्स करतो, तुम्ही अधिकारी आहे, समोर जेव्हा कन्व्हिन्स करतो ना, तेव्हा एक जिम्मेदारी राहते का की समोरच्याचं ऐकून घेणे. माझं जे आहे ते आपण जर म्हटलं ना हे करा, मग त्याला थोडंसं कुठं वेगळं वळण जातं. अर्धा तुम्हाला त्यांनी वेगळं झालं नाही, अशाला भाग नाही. पण मी हे सांगितलं, मी गावाच्या ह्याच्यासाठी ना कोणत्या प्रकारची माझं कायदेशीर कारवाई होत असेल तर मी तयार नाही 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 तयार आहे मी.
तुमच्यावर नाही सरपंच, गावावर होणार.
नाही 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 मी तयार आहे. कधी जोपर्यंत मला त्यांनी क्लेरिफिकेशन द्यायचं तुमचं तुम्ही हे बिल जे आमचं येतं ना, ते पाण्याचं म्हणा किंवा इथं ते ह्यांनी पंचायत समिती बिलापासून भरावं आणि मीटर तुम्ही बदलू.
बरोबर. बरोबर.
नाही ना, आपला साहेब ठरावाच्या विरुद्ध जायचंच नाही. आम्ही
नाही नाही
हा, नाही नाही ऐका ना,
तो ठराव घेतला,
नाही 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 आणि दुसरी गोष्ट इथं मी ॲज अ सरपंच, नाही नाही मी सरपंच मी सरपंच म्हणून कुठलाही निर्णय घेऊ शकत नाही.
आम्ही जो ठराव घेतलाय ना त्या ठरावाशी आम्ही काम ठाम आहोत. बाकी तुम्हाला काय सहकार्य लागेल आम्ही करू. तो ठराव आहे, त्या ठरावामध्ये
एवढे नाही
बरं का,
आम्ही हस्तक्षेप करणार नाही.
नाही नाही थांबा थांबा, तुमचं हे तुम्ही आता थांबा जरा.
नाही दोन मिनिटं मला बोलू द्या.
काय मी इथं कसं माहिती आहे, सरपंच म्हणून मला एकट्याला अधिकार नाही. मी तुम्हाला त्या फोनवरती सुद्धा बोललो होतो, काय मासिक मिटिंग आमचे कार्यकर्ते असतात त्याच्याकडे ठराव घ्यावं लागतो. आणि दुसरी गोष्ट, ग्राम ग्रामसभेचा जो ठराव असतो त्याला आम्ही बांधील असतो. ग्रामसभेचा ठराव शासन परिपत्रक जरी असलं तरी एखादी योजना जरी असेल.
नाही, असू दे त्यांना. आता एकच मी सांगतो, आमचा ठराव बदलायचो ना, यांना काय करू आता करू दे.
हां हो
ते करतील.
म्हणजे गावात ही ग्रामपंचायत म्हणजे काय आहे या पंतप्रधानांना माहित आहे, यांना माहित नाही का?
हा,
बरोबर,
बरोबर ना? तो ठराव जातो तुझं, पण त्यांना कळत ना काय जातात का?
हो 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 हो
बघा ना, आमचा ठराव आमचा काय महत्वाचं, विषय संपलो.
आम्ही ग्रामसभेचा ठराव दिलो, तुम्ही ते आणि तुम्ही काय ती कारवाई करा, बघूया.
नाही बरं का, ठराव किंवा काय नाही, मी पत्र दिले, व्हिडिओ यांना पण दिले, व्हिडिओना पण दिले की कायदा म्हणजे कायदेशीर.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.